अ क खावाचंय तुम्हाला? आज आणल्यान बाजारांशी बागरा रसा करू का तलू?
ते काही नको, भरलेला बांगडा बनव.
चालेल, लगेच बनव.
मस्त मी ताजे ताजे बांगडे आणलेले आहेत. आता वरच्या भागाच्या आपल्याला खवलं काढून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने आणि व्यवस्थित असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. मी जशाप्रमाणे करत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला खाचा करून घ्यायचा आहे आणि आतली घाण काढून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने सुद्धा अशा पद्धतीने तुम्हाला आडवे खाचे मारून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला आपला संपूर्ण या बांगड्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता बांगडे आपल्याला व्यव-, सर्व व्यवस्थित असं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी ज्याप्रमाणे करत आहे त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा करून घ्यायचे आहे आणि संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. बांगड्यासाठी लागणारे साहित्य: लाल तिखट, हळद, गरम मसाला, तेल, मिरची, आलं, त्यानंतर घेतलेलं आहे लिंबू, कोथिंबीर आणि ओला नारळ, मीठ. सर्वात अगोदर पाटा घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला ना-, ओला नारळ टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण घ्यायचा आहे, आलं घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर अजून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर जरा आपल्याला जास्तच घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वाटताना जास्त त्रास होणार नाही. आणि पाट्यावर आपल्याला मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे संपूर्ण वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे संपूर्ण वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पॅन ठेवून द्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मंद आचेवरच ही प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बांगड्याचं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे मीठ. मी यामध्ये आगरी मसाला वापरत आहे. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्ध लिंबू, लिंबू टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये कोकम किंवा चिंचसुद्धा टाकू शकता. यामध्ये आलं लसूण मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. तो आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
तर आता आपला मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता बांगड्या घ्यायचा आणि बांगड्याला आपण व्यवस्थित असं सर्व लावून घ्यायचं आहे. आपल्याला या बांगड्यामध्ये आतमध्ये सुद्धा मसाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या बांगड्याला छान अशी टेस्ट येईल. तर आता संपूर्ण बांगड्यांना मस्त असा आपण मसाला लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा बांगडा अर्धा तास असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मसाले आतमध्ये मस्त असे शिजतील. तर अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंडसुद्धा झालेलं आहे. तर आता हे वाटण आपण यामध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने आतमध्ये दाबून दाबून आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर संपूर्ण बांगडे मी अशाच पद्धतीने भरून घेणार आहे. तवा ठेवलेला आहे, तव्यावर मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी बांगडे टाकून घेणार आहे आणि दोन्ही साईडून छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर आता एका बाजूने चांगला गोल्डन ब्राऊन फ्राय झालेला आहे, तर दुसऱ्या साईडून सुद्धा मस्त असं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला पाच मिनिटं एका बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले बांगडे मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर मी काढून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.